त्या घरासाठी तुम्ही फुकट पाणी देऊ शकता, ठीक आहे, दोन तीन बादल्या घेऊन जा, पण डायरेक्ट दोनशे तीनशे लिटर जर पाणी घेऊन जात असेल तर तुम्ही द्याल का? नाही ना. हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी आमच्याकडं एक गाईचं वासरू आणलं घेतले, म्हणजे आम्ही विकत, आणि त्याचंच रुटीन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, तर ही माझ्याकडं बकेट आहे आणि बकेटीमध्ये भुसा असतो ना, तो थोडा भिजवला आहे आणि आता तो मी गाईला देते. तर पहा, ही आता खातीये, तर हिला खायला दिलंय. आमच्या इथं बाजार असतो तर आम्ही तिकडून आणतो. ते पाला म्हणजे फ्लावरचा भाजीपाला. तर ही आमची गाय ते सगळं खातीये. आणि मग कारण आमच्याकडं आता सध्या घास नाहीये. बघा ते नासके. तर मी तिला घमेल्यामध्ये टाकलंय. तर पहा, हिचं सुद्धा रुटीन असतं. हिला भुसा द्यावा लागतं, हिला पेंड द्यावं लागते, परत हिला पाणी द्यायला लागतं, परत काही भाजीपाला आणला तर तो टाकायला लागतो, परत हिला कडबा पण टाकायला लागतो. म्हणजे जेवढं खायला आहे तेवढं हिला टाकायला लागतंय. तर आता बघा, हे भुसा खाते, भुसा. तर आता गरमीचा मोसम सुरू झालाय, म्हणजे गरमी पडायला लागली आणि ऊन पण खूप पडायला लागले. तर आता काय झालंय, मी जिथं राहते तिथं जास्त पाऊस मागच्या वर्षी झालाच नव्हता, म्हणजे एकदम थोडासाच पाऊस झाला होता. आठ दिवस बिधड पाऊस नव्हता झाला. आणि मग आता सगळ्या लोकांच्या बोरिंगचे पाणी जायला लागले, म्हणजे आमचं अजून नाही गेलं, कारण <laughs> आम्ही मशीनने पाणी पाहून नंतर बोर टाकला होता. म्हणजे इथल्या सगळ्यांचं गेले पाणी आणि आमचं नाही गेलं. तर आता सगळे लोक आमच्या इथं पाणी मागायला येतात आणि आम्ही सगळ्यांचं पाणी बंद करायचा विचार करतोय.
आणि कारण इथं टँकर पण असतो. इथले लोक काय करतात, सगळ्यांना फुकटमध्ये पाहिजे. म्हणजे आता बघा, पाणी आमच्याकडं आहे, पाण्याचं काय नाही, पण लाईट बिल आमच्याकडे लाईट बिल फुकट नाही आहे ना, आम्हाला तर भरावं लाग- लागतं. आणि मग आम्ही का म्हणून एवढं पाणी हा पाचशे पाचशे लिटर फुकट द्यायचं? कपडे धुवायला, भांडे घासायला, आंघोळीला वगैरे सगळं पाणी जर लोक वाहून न्यायला लागले तर मग आम्ही, आमचं तर बोरिंग आहे, बोरिंगला पाणी आहे, पण लाईट जळते तेव्हाच पाणी येतं ना. मग लाईट बिल आम्हाला दो दोन का अडीच हजार आले. तर तुम्हीच सांगा, पाणी देणं सोपं आहे का लोकांना? तर आता मी पाणी द्यायचं बंद केलं आहे. म्हणजे का काहींना सांगितले पाणी नाही भेटणार, पण तरी काही लोक तसेच येतात. तर पहा, तुमच्याही भागात असं होतं का? तुम्ही कमेंट करून सांगा. पाणी देणं पुण्य आहे, पण लाईट बिल आणि लाईट बिलवरूनच सध्या घरामध्ये असं वाटतंय का एवढं लाईट बिल आपण का भरायचं? म्हणजे ते लोक इथले कसे, म्हणजे त्यांच्याकडं पण बोर आहे, पण त्यांचं पाणी गेलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. तर आमच्या घरी उन्हाळ्यातलं पहिलं कलिंगड आलेलं आहे. तर आता मी याला कापणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये म्हणजे गार व्हायला, कारण हे गरम आहे आणि एवढं मोठं ठेवायला जागा नाही, तर असे काप करून ठेवायचं. तर आता मी कापते. तर हे कलिंगड आता लाल असेल का नसेल आतून, तर आपण पाहणार आहे. तर हे पहा, हे असं निघाले. बघा, मी एवढ्या मोठ्या मोठ्या कापा केल्यात आणि हे अर्ध तसंच ठेवते, एवढंच थंड व्हायला ठेवते आणि जरा वेळाने खाते. हॅलो, तर आज आमच्या घरी कलिंगड आलेलं आहे. हे गरमीतलं पहिलं कलिंगड आहे. म्हणजे आता मार्च सुरू झाला आहे, तर गरमी तर सुरूच झाली आणि थंडगार खाण्यासाठी आज पहिल्यांदा दोन कलिंगड आणलेत. तर एक मी फ्रीजमध्ये ठेवले आणि एक कापले.